मित्रांनो, जर तुम्ही PM Kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल आणि आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नसतील, तर हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण सध्या PM Kisan योजनेबाबत असं काही महत्त्वाचे अपडेट समोर आले आहेत, त्याचा थेट परिणाम लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार आहे. अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांना मागचा हप्ता मिळाला नाही आणि काहींचं स्टेटस अजूनही पेंडिंग दाखवत आहे, तर काही शेतकऱ्यांचे अर्ज थेट रिजेक्ट झाले आहेत. यामागचं नेमकं कारण काय आहे, पुढचा हप्ता कधी येऊ शकतो आणि आज कोणती कामे केली नाहीत तर मित्रांनो पैसे कायमचे थांबू शकतात का, याबद्दलची सगळी स्पष्ट माहिती आपण आज या आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, PM Kisan सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम एकाच वेळी न जमा करता 2-2 हजारने 3 हप्ते करून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आतापर्यंत देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मात्र सध्या अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत एक मोठी अडचण निर्माण झाली असून त्यांचे पैसे अडकलेले आहेत. सध्या सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे तो म्हणजे पैसे का आले नाहीत? यामागे ठराविक कारणे आहेत. सर्वात आधी पाहिले तर महत्त्वाचे कारण म्हणजे eKYC अपूर्ण असणे. सरकारने आता स्पष्ट केलं आहे की ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही अशा शेतकऱ्यांचा हप्ता थांबवला जाईल. आजही अनेक शेतकरी आधारशी संबंधित eKYC प्रक्रिया पूर्ण करत नाहीत, त्यामुळे त्यांचा हप्ता अडकतो. eKYC पूर्ण केल्याशिवाय आता PM Kisan योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही, हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नसणे. अनेक वेळा शेतकऱ्यांकडे बँक खाते नसते, पण ते आधार कार्डाशी लिंक केलेले नसते. अशा परिस्थितीत सरकारकडून पैसे पाठवले जातात, पण बँक स्तरावर ते परत जातात आणि शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाहीत. त्यामुळे आधार कार्ड बँक लिंक आहे की नाही हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी तपासणे आवश्यक आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तिसरे कारण म्हणजे जमिनीच्या कागदपत्रामधील गोंधळ. विशेषतः महाराष्ट्र अनेक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यामध्ये नावातील स्पेलिंग, आडनावातील किंवा इतर तपशील मिस्टेक असतात. अशा वेळी PM किसानचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो किंवा पेंडिंग ठेवला जाऊ शकतो. जमीन रेकॉर्ड अपडेट नसेल तर पुढचा हप्ता मिळण्यास मोठी अडचण येऊ शकते. मित्रांनो, तुमचा PM किसानचा हप्ता येणार आहे की नाही हे तपासण्यासाठी कुठे जायची गरज नाही. घरी बसून तुम्ही सहजपणे तुमचा PM Kisan status online तपासू शकता.
pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियल स्टेटस या पर्यायामध्ये आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून OTPद्वारे लॉग इन केल्यावर पेड, पेंडिंग किंवा रिजेक्टेड असा स्टेटस स्पष्टपणे दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुढचा PM किसानचा हप्ता कधी येणार? सध्या सरकारी पातळीवर आणि मागील हप्त्याच्या पॅटर्ननुसार पाहिलं तर पुढचा हप्ता टप्प्याटप्प्याने जमा होण्याची शक्यता आहे. मात्र हे लक्षात ठेवा की ज्यांची कागदपत्रे पूर्ण आहेत, त्यांची eKYC झाली आहे आणि ज्यांचे बँक खाते पूर्णपणे ॲक्टिव्ह आहे, अशा शेतकऱ्यांना आधी पैसे मिळणार आहेत. ज्याची कागदपत्रे अपूर्ण आहेत त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. व तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना देखील तितकीच महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार PM Kisan योजनेच्या जोडीला अतिरिक्त आर्थिक मदत देते. म्हणजेच PM Kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचा एकत्रित फायदा शेतकऱ्यांना मिळतो. मात्र येथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की जर PM किसानचा पात्र नसेल तर नमो शेतकरी योजनेलाही लाभ मिळत नाही. त्यामुळे PM किसानमधील सगळ्या अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर आजही तुम्ही eKYC पूर्ण केली नसेल, आधार बँक लिंक केले नसेल किंवा जमीन रेकॉर्ड अपडेट केले नसेल तर पुढचा हप्ता थेट चुकू शकतो. नंतर तक्रार केली तरी पैसे मिळायला बराच कालावधी लागू शकतो. त्यामुळे वेळ ही सगळी काम पूर्ण करून घ्या. प्रत्येक शेतकऱ्यासाठी फार गरजेचं आहे. शेवटी एवढंच सांगतो की PM Kisan आणि नमो शेतकरी योजना या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त योजना आहेत, पण त्याचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर नियम आणि अटी पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण पाहिलं की पैसे का अडकतात, पुढचा हप्ता कधी येऊ शकतो आणि कोणत्या चुका टाळायला पाहिजेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तो इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच आणि महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलवरती येत राहणार आहात आणि असे अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळत राहतील.